नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी एस के आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी अत्यंत भारी खुशखबरी घेऊन आलेलो आहो, जे तुम्ही ऐकल्यानंतर खूप आनंदित व्हाल. कारण की आजची जी खुशखबरी आहे ही लाडक्या बहीण जी योजना आहे याच्याशी रिलेटेड आहे. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बांधवांजवळ हा व्हिडिओ शंभरने एक टक्का शेअर करा. चला या आजच्या व्हिडिओला सुरू करूया. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की जेव्हापासून भारता महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागलेली होती तेव्हापासून सरकारच्या सर्व योजना ह्या ठप्प पडलेल्या होत्या. एकाही योजनेचे पैसे आले नव्हते, कारण की आचारसंहितेमध्ये तसे करणं हे गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे सर्व सरकारनं हे आपल्या योजना आहेत ह्या बंद केलेल्या होत्या. आणि आता सरकारचे गठन झालेले आहे, त्यांना मंत्रिवाट मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाची एक बैठक देखील झालेली आहे. हिवाळी अधिवेशन नुकतेच पार पडलेले आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक मंत्र्याला त्यांच्या पदानुसार किंवा प्रत्येक व्यक्तीनुसार खात्यांचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. तर वेगवेगळ्या मंत्र्यांना वेगवेगळे खाते हे देण्यात आलेले आहेत. आणि याच अधिवेशनामध्ये श्री देवेंद्र फडणवीस जे की मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी असं वक्तव्य दिलं होतं की ज्या सर्व योजना आहेत त्यातली एकही योजना आम्ही बंद पाडू नये पाडणार नाही. आणि त्यातल्या ज्या योजना आहेत लाडकी बहीण, कारण विरोधकांनी त्यांच्यावर विरोधकांनी त्यांना प्रश्न विचारले होते की तुम्ही का फक्त का चुनावापुरत्याच लाडक्या बहिणीला पैसे वाटले होते, तर त्याचं उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी असं उत्तर दिलं की नाही, असं आतापर्यंत कोणतीही योजना बंद कर्या करण्याचा आम्ही विचार केलेला नाही आणि नाही आणि लाडकी बहीण योजना ही बंद देखील होणार नाही. जसेच हे हिवाळी अधिवेशन संपणार, आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहोत. तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे की ते पैसे कधी येणार आहेत. कारण की सरकार देवेंद्र फडणवीस यांनी असं देखील म्हटलं की काही जे आता तपासणी होणार आहे किंवा पुन्हा लाडक्या बहीणची वेबसाईटवर जाऊन आपल्याला प्रत्येक महिलेला तिचे जे अपडेट अपडेट आहे हे करावं लागणार आहे, खात खातं जे आहे ते अपडेट करावं लागणार आहे. कारण की खूप सारे जे फेक अकाउंट्स आहेत ते देखील बनले होते आणि त्या टायमाला निवडणुकीचे काळ चालू असल्याच्यामुळे त्या सर्वांची योग्य प पद्धतीने चेकिंग काही झाली नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी असं सुद्धा वक्तव्य केलेलं होतं की बा ज्या ज्या लोकांचे ज्या ज्या लोकांनी फ्रॉड खाते काढलेले आहेत, एका एका महिलेचे नऊ नऊ खाते आहेत, काही माणसांनी देखील खाते काढलेले आहेत जेणेकरून त्यांना लाभ व्हावा म्हणून ही खाते बंद करणं हे गरजेचं आहे. कारण की जनतेचा पैसा योग्य कामासाठी लावावा हे असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्यांनी यासाठीच असे काही ना काही आपण जानेवारीमध्ये, कारण की आता जो पैसे येणार आहेत ते पूर्ण येणार आहेत आणि त्याच्यानंतर जे आहे हे आपली जी प्रक्रिया ही चालू होणार आहे की खात्यांची तपासणी चालू होणार आहे. त्यामध्ये असे जर का कोणी व्यक्ती आढळले तर त्यांना संपूर्ण त्यांचे जे पैसे आहेत ते मिळणार नाही आहेत.
आणि एक वेळा जर का ते ना हे आढळले तर ते कोणत्या म्हणजे त्या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत, त्यांना त्या योजनेतून पूर्णतः बेदखल करण्यात येणार आहे. तर आपण याची काळजी घ्यावी की आपली जास्त अकाउंट नसावी, कारण की याच्यावर लवकरच कारवाई करण्याची सरकारची शक्यता आहे. तर आता सांगतो की आपल्याला सरकारचे पैसे केव्हा मिळणार आहेत. तर बहुतेक स आजची चोवीस तारीख आहे आणि पंचवीस तारखेला क्रिसमस येणार आहे. तर पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या आसपास आपले पैसे लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये जो महिना आहे हा त्यांच्या खात्यात येऊ शकतो. कारण की मुख्यमंत्री साहेबांनी असं म्हटलं होतं की हिवाळी अधिवेशन संपताच, नुकतंच संपताच आम्ही त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप करायला सुरुवात करू. तर आता नुकतंच बावीस तारखेला अधिवेशन संपलं, तेवीस आणि चोवीस त्याच्यावर उलटून गेली, पंचवीसची क्रिसमस येणार आहे. सव्वीस आणि सत्तावीस या दोन दिवसाच्या अंदर किंवा अठ्ठावीसपर्यंत हे सर्व महिलांचे किंवा महिलांच्या खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे एकवीसशे रुपये ह महिना हा येणं चालू होणार आहे. आणि जर का तो आला नाही तर समजून जायचं की आपल्याला गुढीपाडवा, गुढीपाडव्याला दोन्ही म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर दोन्ही महिन्यांचा एकत्र करून पैसे देण्यात येतील. परंतु असं होणार नाही, कारण की मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही अधिवेशन झाल्यानंतरच पैसे देऊ, त्यामुळे ते त्यांच्या व वाक्यावर ठाम राहतील असं मला वाटते. आणि डिसे जानेवारी महिन्याचाही पैसा आपल्याला गुढीपाडव्यापर्यंत म्हणजे मकर संक्रांत सॉरी मकर संक्रांतपर्यंत भेटून जाणार. तर तुम्हाला जर का व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.